दिवस सरता सरता झाली रात, दिवस सरता सरता झाली रात. माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट, माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट. दिवस सरता सरता झाली रात, दिवस सरता सरता झाली रात. माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट, माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट. पंढरीला जाऊ ग विठ्ठल रखुमाई पाहू ग, पंढरीला जाऊ ग विठ्ठल रखुमाई पाहू ग. चालता चालता झाली रात, चालता चालता झाली रात. माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट, माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट. पुण्याचा सोनार बोलवा ग विठूला दागिने घडवा ग. पुण्याचा सोनार बोलवा ग विठूला दागिने घडवा ग. हात जोडूनी करीते हरिपाठ, हात जोडूनी करीते हरिपाठ. माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट, माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट. देऊचा माळी बोलवा ग विठूला तुळशीहार बनवा ग. देऊचा माळी बोलवा ग विठूला तुळशीहार बनवा ग. महापूजेचे घेऊन हाती ताट, महापूजेचे घेऊन हाती ताट. माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट, माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट. मी सावळ्या देवाला सजवीते कस्तुरी टिळा लावीते. मी सावळ्या देवाला सजवीते कस्तुरी टिळा लावीते. हार फुलांचे घेऊन हाती ताट, हार फुलांचे घेऊन हाती ताट. माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट, माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट, माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट. दिवस सरता सरता झाली रात, दिवस सरता सरता झाली रात, माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट, माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट, माझा विठोबा भक्तांची पाहतो वाट. धन्यवाद.